हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार कर. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार दक्षिणायन या आयनाला आजपासून सुरुवात होत आहे. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, वर्षा ऋतू, ज्येष्ठ मास आणि कृष्ण पक्ष. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझे माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. या दक्षिणायनासंबंधी माहिती या व्हिडिओमध्ये आपणा समोर सादर करणार. मित्रांनो, पृथ्वीचे दोन टोक आहेत, ज्यांना दक्षिण ध्रुव व उत्तर ध्रुव असे म्हटले आहे. पृथ्वी तीनशे पासष्ट दिवसांमध्ये सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करते. तिचा स्वतःभोवती फिरण्याचा अक्ष सरळ नसून तेवीस पॉईंट पाच अंश अंशाने कललेला आहे. म्हणून सौर वर्ष तीनशे पासष्ट दिवसांचे तर चांद्र वर्ष तीनशे चोपन्न दिवसांचे असते. अकरा दिवसांचा फरक भरून काढण्यासाठी दर तीन वर्षांनी एक अधिक चांद्रमास पकडला जातो. या काळात पृथ्वी सूर्याभोवती आपली एक प्रदक्षिणा पूर्ण करते. पृथ्वी सूर्याभोवती समोरून जाताना दक्षिण ध्रुवाकडे सहा महिने झुकत जाते, म्हणजे दक्षिणायन सुरू होत असते व उत्तर ध्रुवाकडे सहा महिने काळात झुकत जाते तेव्हा उत्तरायण सुरू होते. मित्रांनो, एकवीस डिसेंबर म्हणजे दक्षिण ध्रुवाचा परमोच्च बिंदू व एकवीस जून म्हणजे उत्तर ध्रुवाचा परमोच्च बिंदूवर सूर्य असतो. एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस व छोटी रात्र असते. एकवीस डिसेंबर सर्वात मोठी रात्र व सर्वात लहान दिवस असतो. अर्थात रात्र व दिवस समान असतात. एकवीस मार्च ते एकवीस जून उत्तर भागात सूर्य, तर बावीस जून ते एकवीस डिसेंबर सूर्य दक्षिण भागात असतो. येथे दिवस रात्र समान असतात. या दोन दिवसांना विषुव दिन असे देखील म्हटले आहे. मित्रांनो, एकवीस जूनला सूर्य उत्तरेच्या परमोच्च बिंदूवर असतो. तेथून तो एकवीस जून पासून आपला प्रवास या बिंदूपासून वीस डिसेंबर पर्यंत दक्षिणेच्या परमोच्च बिंदू गाठण्याकडे सुरू करतो. याच एकवीस जून दिवसापासून वर्षा ऋतूला देखील आरंभ होतो. मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, एकवीस मार्च व एकवीस सप्टेंबर या दोन दिवशी सूर्य आपल्या मध्यबिंदूवर असतो. यावरून प्रमुख चार व उपदिशा आठ आपल्याला निश्चित करता येतात. मित्रांनो, म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही की बाबा हा सूर्य जो आहे हा थोडासा कललेला आहे किंवा थोडासा डाव्या हाताला गेलाय किंवा उजव्या हाताला गेला आहे. तर हे म्हणण्यापेक्षा एकवीस मार्च आणि एकवीस सप्टेंबर हे दोन दिवस मध्यबिंदूवर हा असतो, पूर्व दिशेच्या मध्यबिंदू. पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर चौ चौदा कोटी पंच्याहत्तर लाख किलोमीटर असते. तसेच चार जुलैला तिचे सूर्यापासूनचे अंतर सर्वात जास्त म्हणजे पंधरा कोटी पंचवीस लाख किलोमीटर असते. ज्योतिषशास्त्रात अंतराळातील ग्रह, नक्षत्र, ताऱ्यांना तीनशे साठ अक्षांशात विभागले आहे. राशीचक्राचे विभाजन केले गेले आहे. परिणामी प्रत्येक तीस अंशाची राशी ही झालेली आहे. तेव्हा मकर ते मिथुन राशी रवी भ्रमण उत्तरायणात होते, तर कर्क ते धनु दक्षिणायत होते. म्हणून दक्षिणायनाला कर्कायन व उत्तरायणाला मकरायन असेही म्हटले आहे मित्रांनो. खरे तर सोळा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनी रवी कर्क राशीत प्रवेश करेल. या दिवसापासून दिवस लहान तर रात्री मोठी होत जाते. मित्रांनो, दक्षिणायन कृष्ण पक्षात रात्री कोणी साधू संत ऋषीमुनी असा आत्मा किंवा शरीर मृत पावेल तर तो चंद्रलोक प्राप्त करूनही परत या मृत्यूलोकात जन्म घेतो. तर याउलट असे म्हणता येईल की तो मोक्ष प्राप्त करतो. उत्तरायण दिवसेंदिवस, क्षमा करा, उत्तरायण देव दिवस म्हणून तो शुभ मानला आहे, तर दक्षिणायन देवरात्र म्हणून अशुभ मानले आहे. दक्षिणायन देव झोपतात, हा सकारात्मक काळ असतो. तर आपण सर्व सणवार साजरे करतो, प्रामुख्याने आपण आपली पितरसेवा सुरू करतो. तर या दक्षिण नायन काळात विवाह, मुंज, गृहप्रवेश यासारखे मुहूर्त वर्ज्य मानले आहेत मित्रांनो. हा नकारात्मक काळ आहे. या काळात व्रत वैकल्य, तीर्थयात्रा केली जातात. आपल्या आरोग्यासाठी लोक उपवास करतात. अन्न, वस्त्र, तूप, तीळ दान धर्म करून पुण्य कमावतात. प्रामुख्याने चातुर्मासही याच काळात पाळला जातो मित्रा, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. तेव्हा भौगोलिक स्थिती काहीही असो, आपल्या हातात केवळ धार्मिक सेवा करून आपल्या नावे पुण्य जमा करून घेणे हेच आहे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा दक्षिणायन संबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो, शिवकल्याण.